लोकांना अगदी हे जे विलोभनीय दृश्य, नयनरम्य दृश्य एकाच ठिकाणी इतके आंबे पाहायला मिळतात, त्याचा आनंद एक वेगळा असतोय.
पटकन डोळे उघडले तर प्रत्यक्ष स्वामींची मूर्ती माझ्या माझ्या सोफ्यावरती बसलेली दिसले. ते पाहून मी एकदम धन्य झाली. स्वामी माझ्या घरी मला पारायणाला उठवण्यासाठी मला घेऊन आले.
ही आंब्याची रास जी केली आहे ती आजपर्यंत अजूनपर्यंत कुठे पाहिली नव्हती. ती आमच्या विभागामध्ये आंब्याची रास स्वामींच्या चरणी ही अशी अर्पण केलेली आहे.
स्वामींचं सगळं आरास सुंदर केलेली आहे. स्वामींचं दर्शन घेऊन भारावलेली आहे, बोलता येत नाही आहे.
काहीही उत्सव असेल की इथे जे देखावा असतो ते खूपच सुंदर असतो. आता आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आंबा महोत्सव ठेवला आहे, ते बघतच असाल तुम्ही की किती सुंदर आहे.
खूप सुंदर वाटतंय बघून, म्हणजे डोळे हलतच नाहीत स्वामींच्या मूर्तीकडे बघून आणि आंब्यांची सर्व रास पाहून खूप म्हणजे खूप एकदम मन भरून आल्यासारखं वाटतंय.
मला तर खूप छानच वाटलं, मन प्रसन्न झालं आणि आज स्वामींना पण इतकं सुंदर वाटत असेल की आंब्याच्या सुगंधाने ते एकदम असे तृप्त आणि खूप प्रसन्न झाले असतील.
विजयदत्त स्वामी समर्थ मठ करी रोड येथे अक्षय तृतीयाचे औचित्य साधून स्वामींसभोवती पाच हजार पाचशे पंचावन्न आंब्यांची आरास करण्यात आली होती. ही आरास पाहून असे भासत होते की जणू काही स्वामी आमराईत विराजमान झाले आहेत. हे विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती.
आज अक्षय तृतीयेच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप स्वामीमय भक्तिमय शुभेच्छा. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी आद्य मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपण म्हणतो एखादी गोष्ट केली की त्या गोष्टीला क्षय पडत नाही, म्हणून लोकं त्या दिवशी सोनं करतात जेणेकरून तो क्षय होत नाही असं ती मान्यता आहे. आणि आजच्या दिवशी विशेष आंब्याला महत्त्व दिलं जातं. आज परशुराम जन्मोत्सव आहे, परशुराम जयंती आहे आणि या दिवशी कोकणचा राजा म्हणजे परशुराम आणि कोकणभूमी ह्याचं एक समीकरण आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये फळांचा राजा आंबा मानला जातो आणि या आंब्यांची आज आपण पाहू शकता इथे स्वामींना सजावट केलेली आहे. स्वामींना महानैवेद्य दाखवला आहे, तोही भव्य दिव्य स्वरूपात दाखवला गेला आहे. पाच हजार पाचशे पंचावन्न आंब्यांचा हा नैवेद्य दाखवला गेला आहे स्वामींना. शिवाय तुम्ही पाहू शकता की हा उत्सव जो आहे मी गेले अनेक वर्षांपासून आम्ही करतो. आमच्या घरामध्ये हा विषय असा पाळला जातो की जोपर्यंत अक्षय तृतीया होत नाही किंवा अक्षय तृतीयेला जोपर्यंत नैवेद्य दाखवला जात नाही तोपर्यंत आम्ही आंबा खात नाही. आणि आज आम्ही हा आंब्यांचा नैवेद्य दाखवून आम्ही स्वतः आंबा खाणार. आज इथे येणाऱ्या भाविकांमध्ये आम्ही आमरस वाटप करणार आहोत. महानैवेद्य म्हणून हा आज दाखवल्यानंतर उद्या भाविकांमध्ये वाटप केला जाईल. उरलेला जो काही साठ टक्के आंबा असेल पाच हजार पाचशे पंचावन्नमध्ये काही भाग आम्ही भाविकांना वाटून तो गोरगरिबांना वाटणार आहोत, अनाथ आश्रमामध्ये वाटणार आहोत. आपल्या सर्वसामान्यांमध्ये आंबा हा विकत घेऊन खाऊ शकला जातो, पण गरिबांसाठी हा आंबा विकत घेणं थोडंसं कठीण होऊन जातं. त्यामुळे हा एक उपक्रम आम्ही दरवर्षी, मला वाटतं गेले आम्ही पाच सहा वर्ष राबवतो आहे आणि या गोष्टींमध्ये मला फार आनंद होतो. लोकांना इथे आल्यानंतर एक आंब्यांचा जो सुगंध असतो तो इथे अनुभवायला मिळतोय. स्वामींकडे जे आंबे रचलेले आहेत ते पाहून लोकांना अगदी हे जे विलोभनीय दृश्य, नयनरम्य दृश्य, एकाच ठिकाणी इतके आंबे पाहायला मिळतात, त्याचा आनंद एक वेगळा असतोय होतोय. येणारे सर्व काही संस्कृती आपली जपण्याचा आमचा प्रयत्न करतो. सण येणारे आहेत जे काही आम्ही इथे साजरे करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढची वाटचाल करतोय. आणि ह्याच सोबत मानव सेवा, सामाजिक सेवा ही कशी करता येईल याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊन पुढचे उपक्रम राबवले जात जात आहेत, असं आमचं पुढचे संकल्पना असतील.
स्वामींसोबत लालबागचा राजा प्रभू श्रीराम सोबतच परशुराम या आमराईत विराजमान होते. हे नयनरम्य दृश्य पाहून भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. स्वामींच्या मठात केलेली ही आंब्यांची आरास भक्तांना पहिल्यांदाच मठात पाहायला मिळाली आणि भक्त अचंबित झाले.
श्री स्वामी समर्थ. माझी खूप इच्छा होती की मठात जावं, आपल्याला दरवेळेला जावं, पण मला माझ्या घरच्या कामानिमित्त असं मठामध्ये जाणं शक्य होत नसतं. पण स्वामी इतके माझ्या जवळ आले आहेत की मी आज दररोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मठात येते. त्यामुळे मी या नवलकर कंपाऊंड पहिलं अपरिचित होतं आहे डिलाईल रोडमध्ये, पण स्वामींचं मठ झालं त्यामुळे नवलकर कंपाऊंड एवढं फेमस झालं आहे. पण या मठात जेव्हापासून माझं येणं झालं तेव्हापासून म्हणजे मन एकदम अतिशय प्रसन्न होतं. इकडे असणारे स्वामींचे निस्सीम भक्त म्हणजे श्रीदादा, सुदर्शन, हे विजय म्हणजे भाई वगैरे यांची एक आता आमची अशी फॅमिली या मठामध्ये तयार झालेली आहे. आणि इथं इतका मानसिक ताण इथे आल्यानंतर पूर्णपणे मन शांत आणि उत्साही होऊन जातं. तर याच मठामध्ये मला एकदा अनुभव आला. इथे सुदर्शन आणि श्रीबाईंनी अनाऊन्स केलं की इथे आपल्या या मठामध्ये पारायण लावणार आहेत, एका दिवसाचं सामूहिक पारायण. तेव्हा मग मी नाव नोंदणी केली. तर रवि गेल्या रविवारी ते पारायण होतं. तर माझ्या मिस्टरांनी सकाळी पाच वाजताचा अलाराम लावला, म्हणजे मठा पारायणला जाण्यासाठी. तर मी अलाराम झाल्यानंतर झोपेमध्येच मी सोप्यावरून अलाराम असा बंद करत होते, तेच मला स्वामींचे पाय लागले, सफेद सफेद एकदम पांढरे शुभ्र आणि मऊ पाय असे लागले, म्हणजे मी पाय चेपते स्वामींचे. तर मी क्षणभर एकदम घाबरले. मी म्हणली हा काय प्रकार आहे, मी कुठे आली आहे, माझ्या घरामध्ये असं काय जाणवत आहे. आणि पटकन डोळे उघडले तर प्रत्यक्ष स्वामींची मूर्ती माझ्या माझ्या सोप्यावरती बसलेले दिसले. ते पाहून मी एकदम धन्य झाले. स्वामी माझ्या घरी मला पारायणाला उठवण्यासाठी मला घेऊन आले. हाच माझा अतिशय आणि एकदम जीवाभावाचा अनुभव आहे मी स्वामींच्या मठात आज तुमच्यासमोर प्रकट करते आहे. या मठामुळे सर्व भाविक जनांना अगदी मनसोक्त कितीही वेळ तुम्ही या, बसा, जपमाळ करा, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि अशीच आम्हाला प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणोक्षणाला स्वामींची प्रचिती झाली पाहिजे आणि ती होणारच. हा आज स्वामींबद्दल स्वामींबद्दल असलेला आमचा आत्मविश्वास आहे.
ही आंब्याची रास जी केली आहे ती आजपर्यंत अजूनपर्यंत कुठे पाहिली नव्हती. ती आमच्या विभागामध्ये आंब्याची रास स्वामींच्या चरणी ही अशी अर्पण केलेली आहे. हे सगळं बघून सर्व भाविकांना खूप भारावून गेले आहेत आणि खूप त्यांना आनंद वाटत आहे. सर्वांच्या म्हणजे तोंडी स्वामींचा आरस आंब्याचं झाले ते सर्वांच्या पूर्ण विभागामध्ये तेच आहे की खूप छान आहे, खूप छान आहे. आणि माझ्या मते तर स्वामी म्हणजे आमच्या क्षणाक्षणात चराचरात आमच्या सर्वांच्या सर्व भाविकांच्या सर्वांच्या तोंडी स्वामींची हीच इच्छा आहे की श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. आमच्या इथं मठ नव्हता, आमच्या इथं मठ झाला. आम्हाला इतका आनंद झाला की आम्ही परेलमध्ये जायचो, पण आमच्या देवाला काय वाटलं म्हणून ते इथं आले, आम्हाला दर्शन दिलं त्यांनी. आणि आता ते इथे आहेत ना, आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही नेहमी त्यांना भेटायला येतो. स्वामी आंब्यांमध्ये बसलेत आणि खूप छान दिसतायत ते. आणि दरवर्षी असंच त्यांना लाभ लागावा लाभावा हीच अशीच चरणी प्रार्थना आहे त्यांच्या.
इथे मी नेहमी येत असते. जवळजवळ दीड दोन महिने झाले मला इथे येऊन. नवीनच अ, स्वामींचा मठ इथे बांधला आहे. काही उत्सव असेल की इथे अ, जे देखावा असतो ते खूपच सुंदर असतो. आता आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आंबा महोत्सव ठेवला आहे. ते बघतच असाल तुम्ही की किती सुंदर आहे. आणि अ, ल मी रिक्वेस्ट करेन सगळ्यांना की तुम्हीही इथे भेट द्या.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भक्ताभिमानी भक्तवत्सल विजयदत्त श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींचं प्रस्थ कोरोनानंतर मला वाटतं जास्त लोकांना अनुभव येऊ लागलेत. त्याआधी लोक लोक होते स्वामी मार्गात, पण कोरोनानंतर इतकी लोक स्वामींच्या जवळ जाऊ लागलेत, तो एक आनंद वेगळा आहे. पण आलेले अनुभव हे लोकांपर्यंत पोचवायचे कसे, त्यासाठी आमचे जे आरंभचे प्रमुख आहेत त्यांनी तो एक अट्टहास घेतला आहे. म मठामध्ये, मुंबईमध्ये जितके मठ आहेत तिथे होणारे उपक्रम सा सामाजिक असो किंवा धार्मिक असो अथवा कोणतेही कार्यक्रम ते आपल्या यूट्यूबद्वारे सर्वांपर्यंत पोहोचवतात. हेही एक मोठी सेवा आहे. लोकांना तिथे जाऊन दर्शन घेता येत नाही, पण तुम्ही घर बसल्या मोबाईलवर दर्शन करून देता. ह्यासाठी मी तुमचे किंवा स्वामींची तुमच्यावर असलेली कृपा, तुम्हाला स्वामी बळ देत आहेत आणि हे तुम्ही करू शकतात. आणि ही निस्वार्थी सेवा स्वामी तुमच्या हातून सदैव घडो हे स्वामींचरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
करी रोड येथील विजयदत्त स्वामी समर्थ मठ दिवसेंदिवस हिंदू धर्माचे धार्मिक सण अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरे करत आहेत. प्रत्येक सणाला मठाचे स्वरूप इतके सुंदर आणि आकर्षक असते की भक्त मठात आल्याशिवाय राहत नाही आणि देहभान विसरून जातात.
श्री स्वामी समर्थ. आमच्या करिवड या ठिकाणी नवीन आता स्वामींचे नवीन स्थापन झालेले मठ आहे. तर त्या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आम्ही आज स्वामी आंबा महोत्सव असं आम्ही साजरा करत आहे. ते आंबे आम्ही नंतर हे प्रत्येकाला गरिबांना एक एक वाटले जाणार आहेत.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामी आज अक्षय तृतीया आहे आणि आज इतकं सुंदर वाटतंय की मठात आल्यानंतर मला तर खूप छानच वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि आज स्वामींना पण इतकं सुंदर वाटत असेल की आंब्याच्या सुगंधाने ते एकदम असे तृप्त आणि खूप प्रसन्न झाले असतील. आणि खूप सुंदर आरास केली इथली आणि मला म्हणजे खूप सुंदर आणि इतकं शांत वाटतं की मी नेहमी येते इकडे, जेव्हा कधी इकडे येईन तेव्हा मी नेहमी येते. श्री स्वामी समर्थ.
करी रोडच्या मठामध्ये आलो आहे. खूप सुंदर वाटतंय बघून, म्हणजे डोळे हलतच नाहीत स्वामींच्या मूर्तीकडे बघून आणि आंब्यांची सर्व रास पाहून खूप म्हणजे खूप एकदम मन भरून आल्यासारखं वाटतंय. आणि श्रीदादाबद्दल काय बोलावं, कारण तो रोज नवीन नवीन काय ना काय कर करत असतो आणि त्याची कला सादर करत असतो. आणि आम्हाला खूप शिकणे, आम्ही पण कलाक्षेत्रामध्ये आहोत, पण त्याच्याकडनं खूप काही आम्हाला शिकायला मिळतं की तो असं सर्व काय काय नवीन करतो आणि आमचाही तेवढा होप वाढतात की आम्हीही करू शकतो आणि आम्हीही करतो आमच्या घरी. खूप बरं वाटतंय आणि खूप अफलातून एकदम सुंदर.
मी प्रथमच या स्वामींच्या दर्शनाला आलेली आहे. आंबा महोत्सव आहे. स्वामींचं सगळं आरास सुंदर केलेली आहे. स्वामींचं दर्शन घेऊन भारावलेली आहे, बोलता येत नाही आहे. प्रसन्न वाटलेलं आहे. स्वामींची कृपा अशीच सदैव राहू दे अशी मी त्यांना विनंती करते.
आंबा महोत्सव पाहून खूप खूप छान वाटते, मन भरून आलं. आत्ता जस्ट येताना माझं ॲक्सिडेंट झालेलं आहे सायकलने, पायातून अजूनही रक्त येतच आहे, पण तरीही मी उठून आली आहे. पूर्ण पेनिंग होतं आहे अंगाला, तरीही उठून आली आहे. पण इथे येऊन एवढं शांत की माझं सगळं दुखणं दूर झालं. स्वामींना सांगितलं कोणत्याही परिस्थितीत मी इथे येणार आणि तुमची भेट घेणार म्हणून. खरोखर खूप बरं वाटतंय.
छान वाटते, छान एकदम.
माझं सगळं म्हणजे जेवढं अंग पेन होत होतं तेवढं मला थंड वाटतं इकडे आल्याबरोबर.
स्वामींची जी आरास केली चांगली, सजावट जी चांगली केली ती अप्रतिम सुंदर आहे. आणि स्वामी प्रत्येक क्षणाला उभे राहतात. माझ्या अशा प्रत्येक क्षणाला उभे राहिले आणि माझं सर्व व्यवस्थित झालं.
आज एक आपल्या इकडे करी रोड विभागात हा मठ आलाय तर आम्हा सगळ्यांना आनंद आहे. आम्ही पहिले शिवाजी पार्कला जायचो, आम्ही परेलला जायचो, तर खूप बरं वाटतं की आमच्याच विभागात आहे, तर आम्ही इकडे स्वामींना नेहमी भेटायला येऊ शकतो.
स्वामींची आरास बघून मला अक्षरशः भरून आले. ही अशी आरास आम्ही आता पहिल्यांदाच या आमच्या या एरियामध्ये बघतो आहे. त्यामुळे आम्हाला बरं बरं वाटलं इथे या एरियात येऊन. आणि आम्ही नेहमीच कुठल्या ना कुठल्या साई आम्हाला स्वामींच्या आम्ही मठात जातो. आता परळच्या मठात जातो, कधी दादरच्या मठात जातो, कधी पितवाला रोड. आता आम्हाला जवळच झालं, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद झाला आहे.
आज अक्षय तृतीयेचा दिवस आहे, खूप मोठा दिवस आहे. आम्ही नेहमी स्वामीच्या मठात येते आणि मला खूप बरं वाटतं. इथलं मंदिर इतकं छान केलं आहे. दिला रोडमध्ये छान मंदिर बांधलं आहे. माणसांना प्रसन्न वाटतं, येण्या जायला जवळ झालं आहे. आणि स्वामींचे असेच आशीर्वाद हमेशा राहू दे सर्वांवरती, प्रसन्न होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू दे आणि सुखासमाधानी सगळ्यांना ठेवू दे. श्री स्वामी समर्थ.
आज ही पाच हजार पाचशे पंचावन्नची जी आंब्यांची रास केली आहे ती इतकी सुंदर रास आहे, इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं आहे, इतकं डेकोरेशन सुंदर केलेलं आहे, खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. ह्या इथे म्हणजे स्वामींची इतकी सुंदर मूर्ती आहे ना, इतकी सुंदर प्रभावशाली आहे की बघून खूप प्रसन्न वाटतं, खूप आवडतं. असं वाटतं इथून जाऊ नये, बसून राहावं स्वामींच्या पायाजवळ, इतकी छान आहे. ज्यांनी कुणी बघावं त्यांनी नेहमी यावं इकडे दर्शनाला स्वामींच्या.
करी रोड परिसरात हा मठ दिवसेंदिवस प्रसिद्ध होत आहे. असा हा सुंदर मठ लवकरच मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक मठ होण्यास वेळ लागणार नाही. श्री स्वामी समर्थ.